B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आज Kolhapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूण एक्क्याऐंशी जागांसाठी काढलेल्या आरक्षण सोडतीत एक्केचाळीस जागांवर महिला राज असेल. अकरा जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, तर नागरिकांसाठी मागास अर्थात ओबीसींसाठी एकवीस आणि सर्वसाधारण गटासाठी एकोणपन्नास जागा असणार आहेत. प्रभाग आरक्षण सोडत निघाल्यावर ज्या ठिकाणी महिलांसाठी प्रभाग राखीव झाला तिथल्या इच्छुक पुरुष उमेदवारांच्या उत्साहावर पाणी पडलं. त्यामुळं आता अशा इच्छुकांनी आपली पत्नी निवडणूक रिंगणात असेल याची तयारी सुरू केली आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुकीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून प्रभाग आरक्षण सोडतीकडे पाहिलं जातं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दोन हजार पंधरा साली एक सदस्य प्रभाग रचना होती, पण corona मुळं आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून निवडणूक पुढे गेली. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयानं निकाली काढताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. या निवडणुकीची प्रभाग आरक्षण सोडत आज Kolhapur आतील शासकीय विश्रामधाम इथल्या राजर्षी शाहू सभागृहात पार पडली. प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. रविकांत अडसूळ यांनी प्रत्येक प्रभागाची आरक्षण विषयक माहिती दिली. चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार Kolhapur महानगरपालिकेचे आता वीस प्रभाग झाले आहेत. त्यातील एकोणीस प्रभागात प्रत्येकी चार सदस्य असे एकूण शहात्तर सदस्य, तर एका प्रभागातून पाच सदस्य निवडून द्यायचे आहेत. मावळत्या सभागृहात सदस्य संख्या एक्क्याऐंशी होती, तर आगामी निवडणुकीनंतरही महापालिकेत एक्क्याऐंशी सदस्य असणार आहेत. सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळं महापालिकेच्या नव्या सभागृहात एकूण एक्केचाळीस महिला असतील. त्यामध्ये चोवीस महिला सर्वसाधारण गटातील तर सहा महिला अनुसूचित प्रवर्गासाठी असतील. प्रत्येक प्रभागामध्ये अ, ब, क आणि ड अशी वर्गवारी करण्यात आली, तर वीस क्रमांकाच्या प्रभागात अ, ब, क, ड, ई अशी वर्गवारी केली. एक्क्याऐंशी प्रभागांच्या स्वतंत्र चिठ्ठ्या तयार करून सोडतीद्वारे आरक्षण निश्चित करण्यात आलं. अनुसूचित जातीचे अकरा प्रभाग त्या प्रभागातील अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार ठरवण्यात आले. त्यामध्ये चार, अठरा, सतरा, तेरा, पंधरा, एक, अकरा, एकोणीस, दोन, सहा आणि वीस या क्रमांकाचे प्रभाग आहेत. या प्रभागांच्या चिठ्ठ्या ड्रममध्ये टाकून त्यातून अनुसूचित जातीच्या अकरा जागांपैकी महिलांसाठी सहा प्रभाग निश्चित करण्यात आले.
नागरिकांचा मागास प्रवर्ग अर्थात ओबीसीसाठी एकवीस जागा राखीव आहेत. त्यापैकी अकरा जागा महिलांसाठी राखीव झाल्या. त्यानंतर उर्वरित सर्वच प्रभागात महिलांसाठी प्रत्येकी दोन जागा आरक्षित करण्यात आल्या. तर प्रभाग क्रमांक वीस मध्ये पाच सदस्य संख्या असल्यानं या प्रभागात महिलांसाठी तीन जागा आरक्षित झाल्या. त्यामध्ये एक जागा अनुसूचित जातीच्या महिलांसाठी, एक ओबीसी महिलांसाठी आणि एक सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाली. तर अन्य दोन जागांमध्ये एक जागा ओबीसी सर्वसाधारण आणि एक जागा सर्वसाधारण गटासाठी म्हणजे खुली जाहीर झाली. Kolhapur महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीचा आता अंतिम तक्ता पाहूया. प्रभाग क्रमांक एक, एक अ अनुसूचित जाती, एक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एक क सर्वसाधारण महिला, एक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोनचं आरक्षण असं आहे. दोन अ अनुसूचित जाती, दोन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दोन क सर्वसाधारण महिला, दोन ड सर्वसाधारण खुला. प्रभाग क्रमांक तीन, तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, तीन ब सर्वसाधारण महिला, तीन क सर्वसाधारण महिला, तीन ड सर्वसाधारण ओपन. प्रभाग क्रमांक चारचं आरक्षण चार अ अनुसूचित जाती महिला, चार ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, चार क सर्वसाधारण महिला, चार ड सर्वसाधारण म्हणजेच ओपन. प्रभाग क्रमांक पाचचं आरक्षण पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, पाच ब सर्वसाधारण महिला, पाच क सर्वसाधारण महिला, पाच ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा, सहा अ अनुसूचित जाती, सहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सहा क सर्वसाधारण महिला, सहा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सातचं आरक्षण सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सात ब सर्वसाधारण महिला, सात क सर्वसाधारण महिला, सात ड सर्वसाधारण म्हणजेच ओपन. प्रभाग क्रमांक आठचं आरक्षण आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, आठ ब सर्वसाधारण महिला, आठ क सर्वसाधारण, आठ ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ, नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, नऊ ब सर्वसाधारण महिला, नऊ क सर्वसाधारण महिला, नऊ ड सर्वसाधारण म्हणजेच ओपन. प्रभाग क्रमांक दहा, दहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, दहा ब सर्वसाधारण महिला, दहा क सर्वसाधारण महिला, दहा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा, अकरा अ अनुसूचित जाती महिला, अकरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अकरा क सर्वसाधारण, अकरा ड सर्वसाधारण.
प्रभाग क्रमांक बाराचं आरक्षण, बारा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, बारा ब सर्वसाधारण महिला, बारा क सर्वसाधारण महिला, बारा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा, तेरा अ अनुसूचित जाती महिला, तेरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तेरा क सर्वसाधारण, तेरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदाचं आरक्षण, चौदा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चौदा ब सर्वसाधारण महिला, चौदा क सर्वसाधारण, चौदा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पंधराचं आरक्षण पाहूया. पंधरा अ अनुसूचित जाती, पंधरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पंधरा क सर्वसाधारण महिला, पंधरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सोळा, सोळा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सोळा ब सर्वसाधारण महिला, सोळा क सर्वसाधारण महिला, सोळा ड सर्वसाधारण अर्थात खुला. प्रभाग क्रमांक सतरा, सतरा अ अनुसूचित जाती महिला, सतरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, सतरा क सर्वसाधारण महिला, सतरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अठरा, अठरा अ अनुसूचित जाती महिला, अठरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अठरा क सर्वसाधारण, अठरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकोणीस, एकोणीस अ अनुसूचित जाती, एकोणीस ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एकोणीस क सर्वसाधारण महिला, एकोणीस ड सर्वसाधारण. आणि प्रभाग क्रमांक वीसचं आरक्षण, वीस अ अनुसूचित जाती महिला, वीस ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वीस क नागरिकांचा मागास प्रवर्ग, वीस ड सर्वसाधारण महिला आणि वीस ई सर्वसाधारण म्हणजेच ओपन. एकूणच आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडत प्रक्रिया आज पूर्ण झाली असून आरक्षणाचं प्रारूप सतरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. तर सतरा ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत नागरिकांना या आरक्षणाबाबत हरकती किंवा सूचना मांडता येतील. आज सभागृहात झालेल्या सोडतीच्या कार्यक्रमाला लोकांची उपस्थिती फारच कमी होती, पण सोडत जाहीर झाल्यानंतर आता इच्छुकांच्या मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. तर ज्यांनी स्वतःसाठी निवडणुकीची तयारी केली होती पण त्यांचा प्रभाग महिलांसाठी राखीव झाला, त्यांना मात्र इच्छा असो किंवा नसो आपल्या घरातील कोणत्या ना कोणत्या महिला सदस्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागणार आहे.